काय चाललंय रे? काय नाही, निवांत आहे. हा प्रश्न आणि हे उत्तर आजकाल तरुणाईकडनं सर्रास ऐकायला मिळणारं उत्तर. वय वर्ष वीसपासून पस्तीस वयापर्यंत. काय मग काय चाललंय? काय नाही, निवांत आहे बघ. सण उत्सव साजरे करायचे, नेत्यांच्या मागं कार्यकर्ता म्हणून वन वन भटकायचं, मोफतखोरी चालूच आहे, सरकारने बहाल केली आहे मस्तपैकी. थोडीफार कोरडवाहू जमीन असेल, एक दोन एकर तीन एकर मिळतायत वर्षाला बारा हजार, महिन्याचे हजार फिक्स झाले. बापाशी गोड बोलायचं आणि पुड्या खायला तेच हजार रुपये उडवायचे. एखादी बहीण आहे घरात, परिस्थिती जेमतेम आहे, लाडकी बहीण योजना बहिणीला मिळवून द्यायची, पैसा येतो घरात. थोडंफार शिक्षण, चला स्कॉलरशिप मिळते म्हणून पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेऊ. वरचा मजला तसा पाहिला तर रिकामा असला तरी हरकत नाही. मग त्यातल्या त्यात चांगली परिस्थिती असलेली या वीस ते पस्तीस या वयोगटातली मुलं, चला बापाकडं आहे पैसा, महिन्याला पाठवेल तो, आपण मोठ्या शहरात राहू, यू पी एस सी करतोय सांगू, एका अटेम्प्टमध्ये होत नाही, अवघड परीक्षा आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. तीन अटेम्प्ट सहा वर्षात घेऊ, पाच सहा वर्ष तरी आपल्या या छोट्याशा गावापासून, घरापासून, कटकटींपासनं जरा दूर राहू, बापाकडं आहे तो पैसा मस्त उडवूयात, समाजामध्ये एक वेगळं इम्प्रेशन क्रिएट करूयात. काय करतोय मुलगा? अरे वा, दिल्लीला आहे, यू पी एस सी करतोय. अरे पण किती वर्ष, आता वयाची तिशी उलटून चालली. सरकारची मेहरबानी तर झालीच आहे यू पी एस सी आणि एम पी एस सीवर. अडोतीस आणि त्रेचाळीस अशी वयोमर्यादा त्याच्यात वाढवलेली आहे. माहिती आहे सगळ्यांना की ह्या यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये जेवढे लोक बसतात त्याच्यामध्ये नापासाचं प्रमाण कितीतरी मोठं आहे. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये सक्सीड होणार नाही ही शाश्वती असूनसुद्धा उगाच भपका करण्यासाठी आलेली गर्दी पण खूप आहे.
म्हणजे आज थोडंसं उत्पन्न, कधी रोजगार मिळतोय कधी नाही मिळत, किंवा काहीच उत्पन्न नाही, किंवा मग बापाच्या जीवावर ही अशी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारी जमात, असा सगळा युवा वर्ग मला तर निष्क्रियता येऊन पडलेला समाज वाटतोय. कारण मला इतकी चीड आहे ना ह्या गोष्टीची की काय रे, काय चाललंय, काय नाही, निवांत आहे बघ. ह्या उत्तराची मला इतकी भयानक चीड आहे, कारण मी माझ्या शहरात हे उत्तर ऐकून ऐकून लहानाचा मोठा झालोय. अर्थात ते शहर आहे तिथंच राहिलं, इकडून तिकडून पैसा जमवलेली कमवलेली बडी धेंड सोलापुरात सेटल व्हायला आली. काय चाललंय रे, आहे निवांत, असा एक ग्रुप तुम्हाला तुमच्या पाठीमागे हिंडायला फिरायला मोकळा ग्रुप मिळाला. नेते लोकांना मस्तपैकी पुढं पुढं जाऊन या कार्यकर्त्यांच्या जीवावर खूप काही कमवायला मिळालं. पण शोकांतिका वाटतेय, कारण असा हा युवा वर्ग एका सर्वेच्या अनुसार आपल्या भारतामध्ये जवळपास चोवीस टक्के तरुण वर्ग हा या यादीमध्ये मोडतो. आत्ता मी सांगितलेली यादी. कोणीतरी थोडं बहुत कमवतंय, कोणी काहीच कमवत नाही, कोणी बापाच्या जीवावरती परीक्षा देण्यासाठी मोठ्या शहरात जात आहे, कुणाला आईबापच सांभाळतायत. दत्ता सामंतजींनी एकदा गिरण्यांचा संप चालू होता मुंबईमध्ये, तेव्हा गिरणी कामगार आणि प्रायव्हेट कंपन्यांमधले कामगार याच्या सगळ्या युनियनला दत्ता सामंत यांचा आधार वाटायचा. आणि मग त्यांनी गव्हर्नमेंटकडे एक प्रपोजल दिलं होतं की जेलमधल्या एका व्यक्तीवर सरकार किती खर्च करतंय याचा मला आढावा द्या. मग त्यांना उत्तर मिळालं होतं त्या काळात, म्हणजे बिफोर नाईन्टीज, त्यांना उत्तर असं मिळालं होतं की सातशे रुपये एका कैद्यावरती दरमहा आम्ही खर्च करतोय. त्यांनी लगेच हा धागा पकडून सरकारकडे एक प्रपोजल पाठवलं, प्रत्येक कामगाराच्या कुटुंबामध्ये पाच व्यक्ती आहेत कमीत कमी असं ॲव्हरेज गृहीत धरा, आणि मग प्रत्येक कामगाराच्या हातात येणारी रक्कम किमान पस्तीसशे रुपये असावी अशी मी आपल्याकडं मागणी करतोय. त्याप्रमाणे सगळ्यांची वेतन संरचना बदलण्यात यावी, गिरणी कामगार असो अगर कुठल्याही खाजगी कंपनीत काम करणारा कामगार असो.
आज परिस्थिती जवळपास तीस पस्तीस वर्षानंतर सुद्धा फारशी काही बदलली नाहीये. म्हणजेच एका व्यक्तीवर त्या काळात जर महिन्याला सातशे रुपये होत असतील तर आज तोच आकडा महिन्याला पंधरा हजार ते अठरा हजार रुपयापर्यंत नक्की गेलेला असावा. मग असं जर ॲव्हरेज असेल तर प्रत्येक आईबाप आपल्या नाकर्त्या मुलाला सांभाळताना रोज कमीत कमी पाचशे रुपये त्यांना या मुलासाठी बाजूला काढावे लागतात. माहिती नाही ते काय घाम गळत असतील, कसं त्याला मॅनेज करून त्याला पैसे देत असतील, देव जाणो. आणि मग मिळतायत ना आयते पैसे, मग चला कधीतरी एखादं ड्रग्ज घेऊ, कुठे आपण असा ॲडिक्ट होणार आहे, चला कधीतरी दारू प्यायला बसू. ही व्यसनाधीनता सुद्धा त्या आईबापांच्या पैशामध्ये मिरवणाऱ्या या तरुण पिढीची मला शोकांतिका वाटते. काय ही माणसं देश घडवणार आहेत आणि काय हे येणाऱ्या संकटांना तोंड देऊ शकणार आहेत. आज विदारक परिस्थितीतनं देश चाललेला असताना आपला जर तरुण हा ड्रग्सच्या, दारूच्या आणि निष्क्रियतेच्या आहारी जाऊन फक्त झोपून राहणार असेल तर या देशाचं भवितव्य फक्त अंधकारमय आहे असंच मला सांगावंसं वाटतंय. चोवीस टक्के मीन्स not a joke. अगदी ढोबळ मानाने तुम्ही एक कोटी राऊंड फिगर अशी तुम्ही तो लोकसंख्या धरा, त्याच्यातले चोवीस टक्के म्हणजे चोवीस लाख तरुण अशा पद्धतीने जीवन जगतायत आपल्या पूर्ण भारत देशामध्ये. असं जर गृहीत धरलं तर हा आकडा प्रचंड मोठा आहे. मग याच्या मुळाशी आपण जाणार आहोत की नाही हा प्रश्न मी राजकारण्यांना विचारतो. मोफतखोरी बंद करून तुम्ही या सगळ्या पडीक असलेल्या युवांना काही ना काही हाताला काम देऊ शकता का, या विषयावर जरूर मंथन झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुमच्या योजना आखल्या गेल्या पाहिजेत. कुणालाच काहीही फुकट देण्यामध्ये आता काही अर्थ उरलेला नाही. याचा फायदा नको त्या लोकांनाच जास्त होतोय आणि तरुण पिढी बर्बाद होत चाललेली आहे. खेडेगावांमधनं शेती करणं मुश्किल झालेलं आहे. शेतामध्ये काम करायला मजूर मिळेनात, कारण प्रत्येक घरामध्ये रेशन फुकट आहे, लाडकी बहीण योजना आहे, उज्ज्वला गॅस योजना आहे. अनेक प्रकारच्या या फुकट मोफतखोरीनी सरकारने सगळ्यांना नुसतं निष्क्रिय बनवून टाकलंय, अशाच निष्कर्षाला मी तरी आलोय. त्यामुळं काय चाललंय रे, मस्त निवांत आहे बघ, हे उत्तर जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत देश सुधारणार नाही. आणि देश सुधारायचा असेल आणि हे उत्तर बंद करायचं असेल तर प्रशासनाला, शासनाला, या राजकारण्यांना कुठेतरी चांगल्या योजना आणून इंडस्ट्रियलायझेशन ते सुद्धा एकाच शहरात न करता त्याच्यानंतरची काही छोटी छोटी शहरं या ठिकाणी सुद्धा कशी इंडस्ट्री येईल, तिकडच्या लोकांना सुद्धा कसा रोजगार मिळेल याकडं जर बारकाईने लक्ष दिलं गेलं तरच खरं आयुष्य ही तरुणाई जगू शकेल. अन्यथा म्हाताऱ्यांच्या खांद्यावर ही व्यसनाधीन झालेली तरुणाई त्यांच्या तिरड्या उचलल्या जाताना आपल्याला नक्की पाहावं लागेल. ही शोकांतिका आपल्या देशाची डोळ्यासमोर दिसते. म्हणूनच अशा काही भावना तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा एक प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास नक्की एकमेकात शेअर करा, आपल्या कुटुंबातील सर्व तरुणाईला जागं करण्यासाठी. आणि जर अशा प्रवृत्तीने कोणी आपल्या आजूबाजूला, आपल्या मित्रकंपनीमध्ये, आपल्या ओळखीच्या घराण्यांमध्ये असे काही तरुण अशा पद्धतीने एक विदारक आयुष्य जगत असतील, एक अतिशय चीड आणणारं आयुष्य जगत असतील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जय हिंद, जय भारत.